पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, कोणत्या देशातील लोक सर्वाधिक मोटरसायकल चालवतात? कोणत्या देशातील लोक सर्वाधिक मोटरसायकल चालवतात? आपले पर्याय आहेत: 1 भारत देश, बी अमेरिका देश, सी भूतान देश, डी इक्वेडर देश. तुमचे बरोबर उत्तर असेल अ भारत देश. प्रश्न 2, वाघाच्या सर्वात जास्त गुहा कोणत्या राज्यात आहेत? वाघाच्या सर्वात जास्त गुहा कोणत्या राज्यात आहेत? आपले पर्याय आहेत: A Jharkhand, B Madhya Pradesh, C Orissa, D Bihar. तुमचे बरोबर उत्तर असेल बी मध्य प्रदेश. प्रश्न 3, जगातील पहिल्या संगणकाचे वजन किती होते? जगातील पहिल्या संगणकाचे वजन किती होते? आपले पर्याय आहेत: ए 50 टन, बी 30 टन, सी 80 टन, डी 20 टन. तुमचे बरोबर उत्तर असेल डी 20 टन. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, भारतातील सर्वात उंचावर असलेले युद्धाचे ठिकाण कोणते आहे? भारतातील सर्वात उंचावर असलेले युद्धाचे ठिकाण कोणते आहे? आपले पर्याय आहेत: A Kargil, B Doklam, C Siachen glacier, D वरील सर्व. तुमचे बरोबर उत्तर असेल सी सियाचीन ग्लेशियर. प्रश्न 5, नेताजी म्हणून कोणाला ओळखले जाते? नेताजी म्हणून कोणाला ओळखले जाते? आपले पर्याय आहेत: ए Mahatma Gandhi, B Bhagat Singh, C Jawaharlal Nehru, D Subhashchandra Bose. तुमचे बरोबर उत्तर असेल डी सुभाषचंद्र बोस. प्रश्न 6, दिल्लीतील कमळ मंदिर कोणत्या धर्माशी संबंधित आहे? दिल्लीतील कमळ मंदिर कोणत्या धर्माशी संबंधित आहे? आपले पर्याय आहेत: ए ख्रिश्चन, बी पारसी, सी बहाई, डी हिंदू.
तुमचे बरोबर उत्तर असेल सी बहाई. प्रश्न 7. दिल्लीत जामा मशीद कोणी बांधली होती? दिल्लीत जामा मशीद कोणी बांधली होती? आपले पर्याय आहेत A Shahjahan, B Akbar, C Jahangir, D Humayun. तुमचे बरोबर उत्तर असेल अ शहाजहान. प्रश्न 8. विद्युत बल्बमध्ये कोणता वायू भरला जातो? विद्युत बल्बमध्ये कोणता वायू भरला जातो? आपले पर्याय आहेत A hydrogen, B argon, C nitrogen, D helium. तुमचे बरोबर उत्तर असेल बी आर्गॉन. प्रश्न 9. कशाचा रस रोज प्यायल्याने मधुमेह आजार बरा होतो? कशाचा रस रोज प्यायल्याने मधुमेह आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए पुदिना, बी तुळस, सी कोरफड, डी आवळा. तुमचे बरोबर उत्तर असेल सी कोरफड. कोरफडीमध्ये अप्रतिम औषधी गुणधर्म आहेत. एलोवेरा मधुमेहाच्या रुग्णांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करते. हे इन्सुलिनच्या दिशेने शरीराच्या ऊतींची प्रतिसादक्षमता देखील सुधारते, ज्यामुळे इन्सुलिन अधिक प्रभावी बनते. कोरफडमध्ये असलेले सक्रिय घटक उच्च रक्तदाब कमी करण्यास देखील मदत करतात. प्रश्न 10. कोणता प्राणी कधीही जमिनीवर बसत नाही? कोणता प्राणी कधीही जमिनीवर बसत नाही? आपले पर्याय आहेत ए गाढव, बी घोडा, सी सिंह, डी उंट. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.